मित्र, कुंभमेळा गेल्या महिन्यात सव्वीस फेब्रुवारीला संपन्न झाला. या दरम्यान हा मेळा नेहमी होणाऱ्या वादामुळे किंवा तिथं आलेल्या भाविकांमुळे चर्चेत राहिला आहे. परंतु तो मेळा जरी संपला असला तरी यावरती होणाऱ्या चर्चा काय थांबायचं नाव घेत नाहीयेत. थोड्या दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील सभा भरवली. त्या सभेत त्यांनी प्रयागराज येथील होणाऱ्या कुंभस्नानाबद्दल एक टिप्पणी केली आहे. आता त्यावर सोशल मीडियावर तसेच राजकारणात खूप चर्चा होऊ लागली आहे. चला तर बघूया की ते नक्की काय म्हणाले आणि हा सगळा वाद नक्की काय आहे. नमस्कार, मी केदार आणि आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Research marathi. राज ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आहेत. ते मराठी माणसाच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या स्वायत्ततेसाठी आणि सामाजिक राजकीय विषयांवर टीका करण्यासाठी ओळखले जातात. त्यांनी अलीकडे गंगा नदीतील स्नान म्हणजे गंगा स्नान या विषयावर एक वक्तव्य केले, ज्याने सार्वजनिक आणि राजकीय चर्चेला सुरुवात झाली आहे. राज ठाकरेंनी जे काही वक्तव्य केले त्याचे एक व्हिडिओ क्लिप आपण पुढे पाहूयात.
मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया कोण पिईल ते पाणी?
आता या वक्तव्यावर बाकीचे राजकारणी लोक प्रतिक्रिया देत आहेत आणि ते म्हणतायत की हा तर गंगा नदीचा अपमान आहे, त्या ठिकाणी जे काही सत्तावन्न अठ्ठावन्न कोटी भाविक आलेले त्यांचा अपमान आहे. खरंच असं आहे का? खरंच गंगेचं पाणी इतकं दूषित आहे का? त्यासाठी एक रिपोर्ट शेअर करतोय. केंद्रीय प्रदूषण मंडळाद्वारे दिलेल्या अहवालानुसार प्रयागराज येथील केलेल्या पाण्याच्या चाचणीमध्ये विष्ठेतील कॅलिफॉर्मचे प्रमाण जास्त आढळून आले आहे, जे मानवी किंवा पशूंच्या विष्ठेमुळे दूषित घटक दर्शवते. आता कुंभस्नान हा जरी आस्थेचा विषय असला तरी तेथील पाणी हे दूषित आहे, हा देखील तेवढाच मोठा फॅक्ट आहे. परंतु प्रयागराजच्या पाण्यात फिकस म्हणजे शौचालयाचा मल पस्तीस हजार इतक्या प्रमाणात सापडला आहे. आता एवढ्या प्रमाणात विष्ठेचं पाणी पिणं तर दूध, पण ते आंघोळ करायच्याही योग्य नाही, अशी रिपोर्ट केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने स्वतः दिली आहे. राज ठाकरेंनी केलेल्या वक्तव्यावर भाजपचे आमदार राम कदम असे म्हणतात की पाणी तर स्वच्छ होतं, त्यामुळे ते तिकडे गेलेच नसतील तर त्याला अस्वच्छ म्हणणं चुकीचं राहील. राज ठाकरेंनी महाकुंभमेळ्यातील पवित्र स्नानांची खिल्ली उडवली, तर पासष्ट कोटी लोकांनी कुंभमेळ्यात स्नान केले, त्या श्रद्धेचा राज ठाकरे अपमान करीत आहे, अशी टीका महंत सुधीरदास महाराज यांनी केली आहे. राज ठाकरेंनी केलेल्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटले. हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे येणाऱ्या सो कॉल्ड लोकांनी हिंदूच्या भावना दुखावतील असे बोलणे टाळले पाहिजे, अशी टीका शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी केली आहे. तसेच ठाकरे गटामधील सुषमा अंधारे यांनीही आपली प्रतिक्रिया एका वेगळ्याच दृष्टिकोनातून दिली, त्याची एक झलक पाहूया.
नाटकामध्ये आणि राजकारणामध्ये एक गोष्ट साम्य आहे. नाटकातले पात्र आणि राजकारणातले मित्र कधीही खरे नसतात. तसंच नाटकात आणि राजकारणात अजून एका गोष्टीचं साम्य आहे, ते असं की नाटकात आणि राजकारणात टायमिंगचं प्रचंड महत्त्व असतं. ज्याला नाटकातलं टायमिंग कळतं तो उत्कृष्ट नट म्हणून पुढे येतो. हे राजकारणातलं टायमिंग जर आपण बघितलं तर मागच्या आठ दहा दिवसामधल्या एक दोन घटना आपल्या वानगी दाखल समोर ठेवते. त्यातली एक घटना आहे ती अबू आझमींची. बरोबर धनंजय मुंडेंचा राजीनामा, माणिकराव कोकाटे वादग्रस्त ठरतात, जयकुमार गोरे नग्न आणि विवस्त्र फोटो एका महिलेला पाठवतात, तीनही मंत्री अडचणीत आलेले आहेत, सरकार पूर्णतः बॅकफुटला गेलेलं आहे आणि नेमकं अशाच वेळेला समाजवादी पार्टीचे अबू आझमी औरंगजेबाबद्दल एक विधान करतात. सगळी चर्चा तिकडे डायव्हर्ट करण्याला मग लगेचच भाजपचे सगळे बोलघेवडे लोक बोलायला सुरुवात करतात. टायमिंग आहे.
अबू आझमींनी फार छान पद्धतीने भाजपाची मदत केली. नऊ मार्चला म्हणजे काल राज ठाकरेंची जी सभा झाली आणि त्यात राज ठाकरे जे काही बोलले ते बोलणं कुणालाही आवडेल, अगदी मला सुद्धा आवडेल. जशी मी प्रोग्रेसिव्ह विचारांची आहे आणि मी माझा विचार, माझी चळवळ, माझा स्टँड, माझ्या भूमिका कधीही लपवून ठेवत नाही. तर मला सुद्धा वाटेल की अरे वा, किती छान बोललेले आहेत हे, की महाकुंभमध्ये खरंच आपण नद्यांच्या पाण्यांवरती विचार केला पाहिजे, नद्यांच्या स्वच्छतेबद्दल विचार केला पाहिजे, की कुंभमेळ्यात एवढी सगळी लोकं गेली परंतु आल्यानंतर अनेकांना त्वचेचे विकार जडले की काय, त्यांच्या नेहमीच्या शैलीत मग त्यांनी ते अत्यंत उंगळवाण्या पद्धतीने नकला विकला करणे ते ते स्वाभाविक आहे आलंच. आता त्यांनी हे जेव्हा म्हटलं त्यावेळेला ते किती डोळस आहे, ते किती प्रोग्रेसिव्ह आहे, त्यांनी कसा झापलेलं आहे हिंदुत्ववाद्यांना वगैरे, असं आपल्याला बरोबर वाटू शकतं. पण थांबा, धोका इथेच आहे. कुंभमेळा किती दिवस चालू होता, संपला कधी? तो सव्वीस तारखेला संपला, सव्वीस फेब्रुवारीला. आणि राज ठाकरे बोलतात कधी? तर ते नऊ मार्चला बोलतात. जर राज ठाकरेंना गंगेचं पाणी निर्मळ नाही असं वाटत असेल, या पाण्यामुळे स्वच्छता नाही आणि त्यामुळे त्वचेचे विकार होतात असं वाटत असेल, तर राज ठाकरेंनी यावर आधीच का बरं तोंड उघडलं नाही? राज ठाकरे जर खरंच एवढ्या अंधश्रद्धेच्या विरोधातले असतील तर स्त्री सदस्यांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला आणि शेकडो लोक महाराष्ट्रात चेंगराचेंगरीमध्ये गेले, उष्माघाताने गेले, त्यावर राज ठाकरे काही बोलले का? नाही बोलले. कुंभमेळ्यामध्ये तीन वेळा, तब्बल तीन वेळा चेंगराचेंगरी झाली. या तीन वेळा झालेल्या चेंगराचेंगरीतले खरे आकडे योगी सरकारने दडवून ठेवले. या चेंगराचेंगरीबद्दल ते बोलले का? अजिबात नाही. या ठिकाणी कितीतरी वेळा असं झालं की व्हीआयपी मुवमेंट आहे किंवा एखाद्या व्हीआयपी व्यक्तीचं कुंभस्नान आहे म्हटल्यावरती सर्वसामान्य लोकांना एकाच ठिकाणी अक्षरशः लॉक करून ठेवल्यासारखी माणसं अडकून पडली एकाच जागेवर. यावर राज ठाकरे बोलले का? तर अजिबात नाही. या सगळ्यांच्या संबंधाने ज्या व्हीआयपींच्या व्यवस्था आणि सर्वसामान्यांच्या व्यवस्था यामध्ये कमालीचा फरक होता. किंवा कुंभमेळ्यामध्ये जसं ते सांगतात की कोट्यावधी लोकांनी कुंभस्नानाचा फायदा घेतला, मात्र त्याच्यामध्ये खूप साऱ्या गैरसोयी झाल्या. या गैरसोयीवर ते आधी बोलले का? तर बिलकुलच नाही. जर राज ठाकरेंना खरंच अंधश्रद्धेवर प्रहार करायचे असतील किंवा राज ठाकरेंना खरंच गंगेच्या पाण्याबद्दल आणि भाजपाने नमामी गंगेचा प्रोजेक्ट कसा नीट राबवला नाही यावर बोलायचं असेल तर ते तेव्हाच का बोलले नाही? राज ठाकरे काय करतात, ते अदानींना बोलत नाही, ते अमित शहाला बोलत नाहीत, ते मोदींना बोलत नाहीत, मोठमोठ्या फिल्म स्टार्सना बोलत नाहीत, मोठमोठ्या सेलिब्रिटीजना बोलत नाहीत. भाजपाने काय अजागळपणे अव्यवस्थितपणा या कुंभमेळ्यात केला त्यावरती ते बोलत नाहीत. ते बोलतात कुणावर? तर सर्वसामान्य लोक कशी गेली आणि ती कशी अंधश्रद्धेने त्यांनी डुबकी मारली. बोलतात कधी राज ठाकरे? तर राज ठाकरे बोलताना बरोबर नऊ मार्चला बोलतात. दहा मार्च म्हणजे आज, आज बजेटवर सभागृहात चर्चा होती आणि बजेटवरच्या चर्चेमध्ये खूप सारे प्रश्न विचारले जाणार की शिवभोजन थाळीचं काय झालं, की बहीण योजनेमध्ये तुम्ही एकवीसशे प्रमाणे देणार होता ते दिले गेलेले नाहीत, ते पंधराशेचे एकवीसशे कधी होणार आहेत, महिला दिनाच्या दिवशी दोन ते तीन महिन्याचे एकत्रित पैसे पडणार होते ते पैसे पडलेले नाहीत, त्याचं काय होणार, बेरोजगारी या मुद्द्यांचं काय होणार. तर हे अनेक प्रश्न बजेटच्या निमित्ताने जेव्हा निर्माण होत असतात नेमक्या त्याच वेळेला सगळी बजेटवरची चर्चा एका वेगळ्या मुद्द्याकडे डायव्हर्ट करण्यामध्ये राज ठाकरे यशस्वी होतात आणि ठरल्याप्रमाणे सगळी माध्यमं सुद्धा चर्चा करायला लागतात. जे काही बोलतेय हे बोलणं तुम्हाला सुसंगत वाटतंय का? जेव्हा जेव्हा भाजपा संकटात असते तेव्हा तेव्हा भाजपा अशा पद्धतीने मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी अनेक लोकांना फार व्यवस्थित पद्धतीने मॅन्युप्युलेट करते. अगदी आत्ता औरंगजेबाचा मुद्दा घेऊन त्याच्यावर फार आगपाखड करणारी भाजपा कोरटकरवर मात्र काहीच बोलत नाही, राहुल सोलापूरकरच्या अटकेवर बोलत नाही, भगतसिंग कोश्यारीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्यावर बोलत नाही, मंगलप्रभात लोढाने महाराजांचा अपमान केला त्यावर बोलत नाही. औरंगजेबाच्या कबरीचा विषय काढणारी भाजपा अरबी समुद्रातल्या स्मारकाचं काय झालं यावर चकार शब्दाने बोलत नाही आणि मुद्दे डायव्हर्ट करणारे जे लोक आहेत ते सुद्धा भाजपाला या अनुषंगाने प्रश्न विचारत नाही. हे हे फार मजेशीर आहे, हे फार विचार करण्यासारखं आहे. दादा हो, तुम्हाला एकदा कोण कसा स्टेटमेंट करतो आणि त्या स्टेटमेंटचं टायमिंग काय आहे याचं अनालिसिस जर कळाय एकदा सुरू झालं ना करणं आणि तुम्हाला ते समजलं तर तुम्हाला राजकारण नेमकं कशा पद्धतीने चालतं आणि या राजकारणाच्या केंद्रस्थानी सर्वसामान्य माणूस कधीही नाहीये, या राजकारणाच्या केंद्रस्थानी कायम उद्योगपतींचं भलं याचसाठी केलं जातं का, हा प्रश्न निर्माण होईल.
सुषमा अंधारेंनी या वादावर आपला दृष्टिकोन ठेवत या विषयाला एक वेगळंच वळण दिले. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकारावर काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Research marathi.